व तालुक्यामध्ये प्रसिद्ध असणारे गीता ज्वेलर्स या सुवर्ण दालनामध्ये खास ग्राहकांसाठी सुवर्ण कुबेर योजना सुरू करण्यात आली आहे.
तर एक 10,000 रुपयाच्या हिशोबाने आपण जर का एक 11 हप्ते भरले तर ते 1,10,000 रुपये होतात. तर आम्ही त्या आमच्या गीता ज्वेलर्सतर्फे एक हप्ता एक्स्ट्रा त्यात ॲड करून तुम्हाला 1,20,000ची खरेदी त्यामध्ये करता येणार आहे. त्यामध्ये आपल्याला 22 कॅरेटचे सोन्याचे हॉलमार्क दागिने भेटणार आहेत. तर आपल्याकडे अशी भरपूर व्हरायटी आपल्या दुकानामध्ये आधीपासून उपलब्ध आहे. तर आम्ही त्यात अजून भर घातलेली आहे आता आणि तुम्ही या योजनेत सर्वजण लाभ घ्यावा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा आमदार रोहित पवार हे विरोधी आमदार आहेत, तरीसुद्धा कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये त्यांचं आगमन होताच आजही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक त्यांच्याकडे कामासाठी गर्दी करत आहेत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. विरोधी आमदार आहे, राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, परंतु वलयांकित आमदार अशी ओळख असणारे रोहित पवार यांच्याकडे आजही कामासाठी मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक गर्दी करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. या युवा आमदाराचा आजही करिश्मा मतदारसंघासह सर्वत्र राज्यामध्ये असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये त्यांचं आगमन होताच या ठिकाणी विविध कामांसाठी कार्यकर्त्यांनी, पदाधिकारी याचप्रमाणे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. याचप्रमाणे विविध कामांसाठी देखील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.